नमस्कार मित्रांनो, मी सुरेंद्र नरसिंह irpanwar, जिल्हा समन्वयक, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, यवतमाळ. आज आपण मुख्यमंत्री सहायता निधी या राज्य शासनाच्या अति महत्वाचे जे आरोग्यविषयक योजना आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊन येऊया. तर मित्रांनो, आजार झाला म्हटलं की आपल्यावरती समोर तो रुग्णाचा खर्च एकदम आपली धास्ती वाढते. कोणी कोणी जे सामान्य परिवार असतात त्यांना त्यांचे दागदागिने विकण्यावरती सुद्धा त्यांची पाळी येऊ शकते. म्हणून सर्वसामान्यांचा जो आर्थिक भार आहे तो कमी करण्यासाठी रुग्णालयाच्या खर्चापासून राज्य सरकारच्या अनेक आरोग्याच्या योजना आहेत. जर सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळत नसेल तर अशा गरजू कुटुंबांना मुख्यमंत्री सहायता निधी योजनेतून लाभ घेता येऊ शकतो. तर आपण चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे आणि दुसरे जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते काय काय आहेत ते आपण जाणून घेऊ. योजनेतून heart disease, kidney, liver, lung transplantation, bone marrow, cancer किंवा नवजात बालकांवरील सर्व प्रकारची शस्त्रक्रिया व अपघातातील जे रुग्ण असतात त्यांच्यावरती सर्व शस्त्रक्रिया या योजनेतून लाभ घेता येत. तर या योजनेचा लाभ घेण्याकरिता रुग्णाचा आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी दाखला जे तहसीलदार कार्यालयातून प्राप्त तोच पाहिजे. त्यानंतर ज्या रुग्णालयात रुग्ण उपचार घेत आहेत त्या रुग्णालयातील उपचार घेत असलेल्या त्या रुग्णालयाचा वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र इत्यादी आपण मूळ प्रत गोळा करून खाली दिलेल्या ॲड्रेसवरती किंवा मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष मुंबई येथे टपालद्वारे मूळ प्रत पाठवावे. सोबतच आपल्या जिल्ह्याच्या जे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक, त्या जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडनं आपले जे प्रमाणपत्र आहे मुख्यमंत्री सहायता निधी योजनेचे ते प्रमाणित करून या सर्व मूळ कागदपत्रे गोळा करून आपण टपालाद्वारे मुंबई येथील मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे पाठवू. तर मित्रांनो, आज आपण पाहिले मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लागणारे कागदपत्र व त्याची पूर्तता कशी करावी, जेणेकरून आपण त्याचा त्या योजनेचा लाभ कसा घ्यावे. तर आपण जे कोणी आपले ओळखीचे नातेवाईक असतील किंवा आजूबाजूचे लोक असतील त्यांना या योजनेबद्दल सांगावे व जास्तीत जास्त लोकांना या योजनेबद्दल माहिती. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपण या योजनेचा लाभ केवळ या योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयातच लाभ घेता येऊ शकतो. त्यासाठी आपण खाली दिलेल्या वेबसाईटवरती क्लिक करून जे या योजनेमध्ये समाविष्ट रुग्णालय आहेत त्याचा आपण माहिती घेऊ शकता.